ठाणे लोहमार्ग पोलीस ठाण्यात रन फॉर युनिटी दौड — एकता, सुरक्षा आणि प्रगतीचा संदेश. दिनांक एकतीस ऑक्टोबर लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या वतीने स्वर्गीय लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी या राष्ट्रीय एकता दौडीचे आयोजन करण्यात आले. माननीय डी जी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली व रेल्वे आयुक्तालयाच्या आदेशानुसार हा उपक्रम ठाणे रेल्वे पोलीस ठाणे परिसरात उत्साहात पार पडला. या दौडीचे ब्रीदवाक्य होते —"एकच गती, एकच शक्ती — रन फॉर युनिटी." तसेच एकता, सुरक्षा, प्रगती या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. या एकता दौडीत लोहमार्ग पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी, होमगार्ड दल, महाराष्ट्र सुरक्षा दलाचे जवान, स्थानिक वकील तसेच सफाई कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्वांनी राष्ट्राच्या एकतेसाठी आणि समाजातील सौहार्द टिकवण्यासाठी एकत्रितपणे पावले टाकत "हम सब एक है" हा संदेश दिला. या प्रसंगी आयोजक मंडळाने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अखंड भारताच्या कार्याची आठवण करून देत त्यांच्या विचारांप्रमाणे समाजात एकता, शिस्त आणि राष्ट्रीय निष्ठा जोपासण्याचे आवाहन केले. कार्यक्रमानंतर उपस्थित सर्वांना राष्ट्रीय एकता दिनाची शपथ देण्यात आली आणि कार्यक्रमाची सांगता देश देशभक्तीपर गीतांनी करण्यात आली. रन फॉर युनिटी, एकच भारत, श्रेष्ठ भारत.